या चोवीस तासामध्ये तुमच्या महापौर पदाची निवडणूक ही आता ट्रिप चालली, काय वाटतंय, काय भावना आहेत, निवडणूक कशी पार पडायला पाहिजे?
अ, निवडणूक तर अतिशय चांगली पार पडणार याचा आत्मविश्वास आहे, कारण नाशिककरांनी भरभरून आशीर्वाद दिला आहे, पक्षाला बहुमत दिलेलं आहे आणि निश्चितपणे अ, सरकार जे आहे केंद्रात आपलं आहे, राज्यात आपलं आहे आणि अ, आता नाशिककरांनी एक हाती सत्ता भारतीय जनता पक्षाला दिली आहे. कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर अतिशय सुरळीत कामं व्हावे या भावनेतनं विकासाला मत हे नाशिककरांनी दिलेलं आहे. अ, अतिशय छान वाटतं आहे. अ, सगळ्या मैत्रिणी जमल्या आहेत, तुम्ही वातावरण बघू शकता, अतिशय खेळीमेळीचं आहे. अ, आनंद हा आहे की अ, महिला नेतृत्वाला संधी मिळते आहे आणि आपण जसं अ, आदरातिथ्य करतो घरात एखादा चांगला कार्यक्रम असताना, मग सगळी सोय पाहावी लागते, वेगवेगळे अ, आपण छोट्या छोट्या अ, गोष्टींवरती लक्ष केंद्रित करतो आणि ती संधी अ, नाशिककर म्हणून अ, मला ही जबाबदारी आणि संधी दोन्ही दोन्ही अशा भावना मिक्स आहे, कारण अ, इतका आत्मविश्वास, इतक्या विश्वासाने जे पक्षाने मला बळ दिलेलं आहे ते सार्थ ठरवायचं आहे. शंभर नाही तर दोनशे टक्केपर्यंत आपण कसं अ, अ, हे करू आणि अ, ऋणी आहे मी, अ, अशी भावना आहे.
अ, खरं तर अ, आगामी कुंभमेळा आहे, कशा पद्धतीचं आव्हान वाटतंय? महिला महापौर म्हणून तुम्ही आपल्या कुंभाचं प्रतिनिधित्व करणार आहात.
नक्कीच, जसं मी सांगितलं, अतिशय आनंद वाटतोच आहे, पण आत्मविश्वास आहे की नाशिककर नाराज नाही करणार. नाशिककरांचा जो आत्मविश्वास आहे तोही चांगला वाढलेला आहे. अ, अ, महिला नेतृत्वाला संधी आहे. प्रत्येक क्षेत्रात अ, आपण असं पाहतोय की जसं आपल्या घरी पाहुणे येतात, मी आधीच म्हटलं आपली संस्कृती आहे अतिथी देवो भव, आणि प्रत्येक नाशिककरांनी ही भावना ठेवली पाहिजे अशी माझी विनंती आहे सगळ्यांना. हा आपला संस्कृतीचा पर्व आहे, हा ठेवा आहे आणि तो घराघरात पोहोचला पाहिजे आणि या निमित्ताने विकास हा Nashik ला पोहोचणार आहे आणि जगाच्या पाठीवर Nashik चं नाव मोठं होणार आहे आणि Nashik मोठं झालं तर आपण मोठं होऊ.
एक शेवटचा प्रश्न, अ, आपलं नाव जेव्हा पुकारलं,
अ, नाव जेव्हा पुकारलं तेव्हा तर खरं, अ, तो क्षण म्हणजे तो क्षण मला पाहायला मिळाला नव्हता. नंतर मी ते बघितलं की, अ, ते चिठ्ठीत लिहून आलेलं होतं, अ, प्रदेशाकडनं आणि मग ते पुकारण्यात आलं. ते मी नंतर पाहिलं कारण तोवर मला, अ, फॉर्म भरायचा होता, त्यामुळे मी मनपात होते.
फॉर्म भरण्यासाठी
पण, अ, अतिशय, अ, वेगळी अनुभूती होती की ना भूतो ना भविष्यती. अतिशय भाग्यशाली वाटतं आहे की, अ, ही चांगली काहीतरी पुण्याचं काम, अ, सेवेचं काम आपल्या हातनं घडणार आहे.
आलेले आहात, सहल निघालेली आहे, चोवीस तासानंतर उपमहापौर म्हणून आपण राहणार आहात, काय भावना आहेत?
पक्षादेश आहे. आमचे मुख्यमंत्री, लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत, प्रदेशाध्यक्ष चव्हाण साहेब आहेत, आमचे कुंभमेळा मंत्री, आमचे मार्गदर्शक गिरीश भाऊ महाजन आहेत, आमचे सर्व आमदार राहुल भाऊ ढिकले आहेत, सीमाताई हिरे आहेत, फरांदेताई आहेत, आमच्या शहराचे अध्यक्ष सुनील केदार आहे, माजी आमदार बाळासाहेब सानप आहे, नाना शिलेदार आहेत, सावजी साहेब आहेत, साने साहेब आहेत. तर पक्षाच्या लोकांनी आमच्यावर जी जबाबदारी दिली आहे ती आम्ही पूर्णपणे पार पाडू. येणारा कुंभमेळा हा आपल्या Nashik शहरासाठी एक अत्यंत महत्त्वाचा विषय आहे आणि त्यात त्यात प्रभाग तीनमध्ये हा साठ टक्के कुंभमेळा हा आमच्या प्रभाग तीनमध्ये आहे आणि माझं बालपण त्या तपोवन परिसर असेल तिथे गेलेलं आहे. मी माझ्या डोळ्यांनी मागे कुंभमेळे पाहिले आहे, साधू संतांची सेवाही केली आहे. मी माझ्या स्वतःला भाग्यवान समजतो की मला परत एकदा तिथे काम करण्याची संधी, सेवा करण्याची संधी मिळते. मी त्याचं नक्कीच सोने सोनं करून दाखवेल. एक चांगलं काम आमच्या भगिनी महापौर लाडकेताई असतील, आमचे मार्गदर्शक कुंभमेळा मंत्री गिरीश भाऊ महाजन असतील, आमचे सर्व आमदार यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही एक चांगलं काम करू.